इलेक्टोरल बॉन्डच्या स्कीमबद्दल तुम्ही तर खूप तावातावानं बोलत होता, पण मग कालच्या लिस्टमध्ये कुठे आहे अंबानींचं नाव, कुठे आहे अदानींचं नाव, अशी कमेंट काही लोकांनी केली. तर ज्या लोकांना वाटतं की कालच्या लिस्टमध्ये नाव नाही याचा अर्थ सरकार आणि त्या उद्योगपतींचा काही संबंधच नाहीये, त्यांच्यासाठी आधी 2 मिनिटांचं मौन बाळगूयात. कारण जरी आपण कुठल्या उद्योगपतीचं नाव याच्यामध्ये असेलच हा दावा केला नव्हता, तरी कुठल्या उद्योगपतीचं नाव नाहीये म्हणजे त्याला क्लीन चिट सुद्धा देऊ शकत नाही. नाव नाही याचा अर्थ ते राजा हरिश्चंद्राचे अवतार ठरू शकत नाहीत. कारण हा निष्कर्ष काढण्याच्या आधी इलेक्टोरल बॉन्ड्सबद्दलच्या 2-3 गोष्टी समजून घेणं आवश्यक आहे. एकतर इलेक्टोरल बॉन्ड्सच्या माध्यमातून मदत करण्यासाठी जर एखाद्या उद्योगपतीनं ठरवलं की आपली ओळख लपवायची, तर त्यासाठीचे अनेक मार्ग याच्यामध्ये उपलब्ध आहेत. शेल कंपन्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या लेयर्स तयार करून मूळ ओनर नामानिराळा राहू शकतो. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे यात रिलायन्सशी संबंधित क्विक सप्लाय चेन हे एक नाव दिसतंय. या कंपनीनं 410 कोटी रुपयांची देणगी बॉन्ड्सच्या माध्यमातून दिलेली आहे. या आकडेवारीवरून असा दावा कोणी करू शकत नाही की ही सगळी रक्कम एकाच पक्षाला मिळालेली असेल, कदाचित काही इतर पक्षांना पण ती असू शकते. तिसरी गोष्ट लक्षात घ्या, सध्या जो डेटा SBIनं दिलेला आहे तो एप्रिल 2019 नंतरचा आहे, पण ही स्कीम लागू झाल्यानंतर मार्च 2018 ते 19 एकाच वर्षाच्या काळात 2500 कोटी रुपयांचे electoral bonds विकले गेले होते निवडणुकीच्या वर्षामध्ये. आणि शेवटची गोष्ट ही पण लक्षात घ्या की इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये नाव आलं म्हणजे ती कंपनी बदनामच असली पाहिजे असंही नाही. कालच्या लिस्टमध्ये अनेक नामांकित शेअर बाजारातल्या लिस्टेड कंपनींचा देखील समावेश आहे. आता या बेसिक गोष्टी लक्षात घेतल्या तर आपल्याला नेमक्या कुठल्या पातळीवरती गोष्टी संशयास्पद आहेत, कुठे भ्रष्टाचार असू शकतो हे नीट उमगू शकेल. नेमके प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होऊ शकतील. या बॉन्ड्सच्या यादीमधून कालच्या नेमकी काय काय धक्कादायक माहिती समोर आलेली आहे, ईडी कारवायांचा आणि त्या बॉन्ड्सचा नेमका संबंध काय, electoral bonds हे नावाला जरी पारदर्शक व्यवस्था वाटत असले तरी प्रत्यक्षात त्याच्यामध्ये कुठे कुठे कशा कशा पद्धतीनं भ्रष्टाचार होऊ शकतो हे सगळं आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक विनंती, स्वतंत्र पत्रकारितेच्या माध्यमातून हे असे वेगळे विषय तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जी मेहनत लागते त्याला प्रोत्साहन म्हणून तुमच्या आजूबाजूच्या लोकांपर्यंत सुद्धा आपलं चॅनल पोहोचवण्यास नक्की मदत करा. आपल्याला हे काम जर समांतरपणे असंच चालू ठेवायचं असेल तर सध्या आपली सबस्क्रायबरची वाढ जी थोडीशी संथ गतीने होतीये ती अजून मोठ्या प्रमाणामध्ये होणं गरजेचं आहे. आता येऊयात आपल्या आजच्या विषयाकडे.
इलेक्टोरल बॉन्ड्सबद्दल आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरनं जी भीती व्यक्त केलेली होती तीच खरी ठरली. केवळ बॉन्ड्स घेणाऱ्यांची नावं, देणाऱ्यांची नावं जाहीर करून उपयोग नाहीये, तर कुणी दिलेला पैसा कुणाकडे गेला हे जोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत खरा झोल उघड होणार नाहीये. काल SBIनं दिलेला जवळपास हजारो पानांचा डेटा निवडणूक आयोगानं आपल्या वेबसाईटवरती टाकून दिला. त्यातून थोडीफार धक्कादायक माहिती जरूर उघड होतीये. एकतर बॉन्ड्सच्या माध्यमातून देणगी देणारे लोक नेमके कोण आहेत, सर्वाधिक देणगी देणाऱ्यांची बॅकग्राऊंड काय आहे, त्यांच्या देणगीमध्ये आणि ईडी चौकशांमध्ये काही संबंध आहे का, असे अनेक तपशील सुरुवातीच्या यादीवरून निघू लागले. पण लक्षात घ्या की मुळात नेमका कुणाचा पैसा कुठल्या पक्षाकडे गेला, किती गेला, हे सगळं स्पष्ट होण्यासाठी बॉन्ड्सचे नंबर मॅच करून देणं हे SBIचं काम होतं. पण काल SBIनं जी हजारो कागदपत्र देऊन टाकली त्यात हुशारीनं हा बॉन्ड्सचा नंबरच लपवलेला होता. आणि तुमच्या माझ्या साध्या कर्जाचे सगळे तपशील आकडेवारीसह या बँकांच्याकडे असतात. जरा हप्ता पुढे मागे झाला की आपल्याला नोटीस येतात. मग डिजिटल इंडियाच्या युगामध्ये बॉन्ड्सची सगळी माहिती देणं हे खरोखर इतकं अवघड काम का आहे? आणि त्यातही असे किती बॉन्ड्स आहेत, तर एकूण 22,000च्या आसपासच. त्यामुळं एक गोष्ट लक्षात घ्या की इलेक्टोरल बॉन्ड्सबद्दल दिलेल्या माहितीमधून जे वेगवेगळ्या स्कॅमचे आरोप होत आहेत त्यापेक्षा देखील सर्वात मोठा स्कॅम या माहितीची लपवाछपवी करणं आणि SBIनं त्याच्यात टाळाटाळ करणं हा आहे. हे बॉन्ड्स घटनाबाह्य आहेत असं जर कोर्टानं मांडलंय तर अजून सुद्धा त्याची सगळी माहिती आपल्यापासून का लपवली जातीये? केवळ लोकांना हजारो कागदपत्र जशीच्या तशी पसरून आता शोधा तुम्हाला हवी ती माहिती आणि लावा अंदाज, हा जो SBIचा पवित्रा आहे तो सगळ्यात बनेलपणाचा आहे. आज सुप्रीम कोर्टाचा त्याच्याबद्दल एक आदेश आलाय आणि तो खरा आदेश आहे, ज्यात त्यांनी पुन्हा SBIचे कान उपटलेत. खरं तर SBIनं बॉन्डची माहिती देताना या नंबरसहित देणं अपेक्षित होतं असं म्हणत सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी थेट नाराजी व्यक्त केली आणि याबाबत SBIला एक नोटीस सुद्धा बजावलेली आहे. ही माहिती त्यांनी का दिलेली नाहीये याचं उत्तर SBIला आता सुप्रीम कोर्टामध्ये सोमवारपर्यंत द्यायचं आहे. आशा करूयात की आता नव्यानं नंबरसहित बॉन्डची माहिती लोकांपर्यंत येईल आणि त्यामुळं खरंच विरोधक जसा आरोप करतात तसा हा देशाच्या इतिहासातला एक मोठा घोटाळा आहे की नाही याचं उत्तर मिळेल. पण काल जी इलेक्ट्रॉल बॉन्डची माहिती जाहीर झालेली आहे त्याच्यातून समोर आलेल्या काही प्रमुख धक्कादायक गोष्टी काय आहेत त्याच्यावरती देखील आपण नजर टाकूयात. इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून सर्वाधिक देणगी देणारी कंपनी कुठली आहे तर future gaming and hotel services, ज्यांनी 1368 कोटी रुपयांचे बॉन्ड्स दिलेत. ऑनलाईन लॉटरी किंग मार्टिन्स यांची ही कंपनी आहे. आता पहिली इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे याच कंपनीची 2019च्या आसपास ईडी चौकशी सुरू होती.
दुसरी इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे 2 एप्रिल 2023 मध्ये लॉटरी किंग मार्टिनचा हा मुलगा जोस अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना भेटल्याचे फोटो आहेत, अगदी जाहीरपणे आहेत. अनाथ मुलांच्या मदतीसाठी काही उपक्रमांच्या बाबतीत ही भेट असल्याचं त्यांना म्हटलेलं होतं. अवघ्या 2च दिवसांनी 5 एप्रिल 2023ला फ्युचर गेमिंगनं या बॉन्डच्या माध्यमातून घसघशीत दान दिलेलं आहे. अर्थात ही रक्कम नेमकी कुठल्या पक्षाला गेली हे पण समोर यायला हवं. आता इलेक्ट्रॉल बॉन्ड्समध्ये नेमका कुठल्या कुठल्या मार्गांनी भ्रष्टाचार होऊ शकतो, तर त्याची काही 4 उदाहरणं काँग्रेस प्रवक्ते जयराम रमेश यांनी दिलेली आहेत. पहिली म्हणजे देणगी द्या कंत्राट घ्या. अशी अनेक कंपन्यांची उदाहरणं आहेत की ज्यांनी देणगी दिली, इलेक्ट्रॉल बॉन्ड्स काही दान दिलं आणि त्याच्या पाठोपाठ त्यांना भरभक्कम कंत्राट मिळाली आहेत. मेघा इंजिनिअरिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर 980 कोटी रुपयांचे बॉन्ड्स या कंपनीनं डोनेट केले. सर्वाधिक बॉन्ड्स डोनेट करणाऱ्यामध्ये ही दुसऱ्या क्रमांकावरची कंपनी आहे. एप्रिल 2023 मध्ये त्यांनी 140 कोटी रुपये दिले आणि बरोबर एक महिन्यानं त्यांना ठाणे बोरिवलीच्या ट्विन टनेल प्रोजेक्टचं 400 कोटी रुपयांचं कंत्राट मिळालं. दुसरं उदाहरण जिंदाल स्टीलचं आहे. 7 ऑक्टोबर 2022 मध्ये इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये 25 कोटी रुपये दिले. अवघ्या 3 दिवसामध्ये 10 ऑक्टोबरला त्यांना कोळसा खाण्यांचं कंत्राट मिळाल्याचा आरोप काँग्रेसनं केला आहे. दुसरा प्रकार आहे हप्ता वसुलीचा. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून कंपनीवर छापा टाकायचा, त्यांना भंडावून सोडायचं आणि त्यांनी मदतीसाठी विनवणी केली की त्यांना हा अशा पद्धतीचा हप्ता बॉन्डच्या माध्यमातून मागायचा. अगदी सहज नावं म्हणजे यादी बघितली तरी 30 पैकी 14 कंपन्या अशा आहेत की ज्यांच्यावर ईडीची कारवाई झालेली आहे. इन्कम टॅक्सनं डिसेंबर 2023 मध्ये शिर्डी साई इलेक्ट्रिकल्सवर छापे टाकले आणि जानेवारी 2024 मध्ये त्यांना 40 कोटी रुपयांचं दान दिलं. फ्युचर गेमिंग अँड हॉटेल्सचं उदाहरण मी तुम्हाला वर सांगितलेलं आहेच. त्यांच्यावर एप्रिल 2022, ऑक्टोबर 2023 मध्ये रेड्स पडल्या. प्रत्येक वेळी त्या त्या महिन्यामध्ये त्यांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड्समधून रक्कम दिलेली आहे. तिसरा प्रकार काय आहे तर हा लाच घेण्याचा नवीन फंडा आहे का? कारण या आकड्यामधून एक पॅटर्न दिसतोय ज्यात केंद्र सरकारकडून काही मोठं कंत्राट मिळालं की त्या उपकाराची परतफेड केल्याचा दावा काँग्रेसनं केलाय. वेदांता कंपनीला 3 मार्च 2021ला कोळसा खाणीचं कंत्राट मिळतं, त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये 25 कोटी रुपयांचे इलेक्ट्रॉल बॉन्ड्स त्यांनी दान केले. मेघा इंजिनिअरिंग 4,500 कोटी रुपयांचं काश्मीरच्या जोजिला बोगद्याचं महाकाय कंत्राट त्यांना मिळतं. ऑगस्ट 2020 मध्ये हे कंत्राट मिळालं आणि पाठोपाठ त्यांनी 20 कोटी रुपयांचे electoral bonds दान केले.
चौथी पद्धत, शेल कंपन्यांच्या माध्यमातून हे मनी लॉन्ड्रिंग होत आहे का? आपल्या देशामध्ये आधी एक असा नियम होता की राजकीय पक्षांना देणगी द्यायची तर कुठल्याही कंपनीला त्यांच्या नफ्याच्या ठराविक पर्सेंटच देणगी देता येईल, पण ही अट या इलेक्टोरल बॉन्ड्सच्या कायद्यामधून हटवली गेलेली होती. त्यामुळं अनेक शेल कंपन्यांचा काळा पैसा व्हाईट करण्याचा हा मार्ग खुला झाला असा देखील आरोप होत असतो. आणि त्याचं एक उदाहरण म्हणजे क्विक सप्लाय चेन नावाची एक कंपनी, ज्यांचं महसुली भांडवल त्यांनी केंद्र सरकारकडे दिलेल्या आकडेवारीनुसार 130 कोटी रुपयांचे, पण त्या कंपनीनं बॉन्ड्स मात्र दान केले 410 कोटी रुपयांचे. म्हणजे जे आपल्या भांडवली क्षमतेच्या चौपट दान ही कंपनी कसं काय करू शकते हा याच्यातला प्रश्न आहे. आणि त्यामुळं electoral bonds नावाला जरी आपल्याला खूप ट्रान्सपरंट ही सगळी व्यवस्था वाटत असली तरी त्याच्यामधले हे असे चार वेगवेगळे मार्ग आहेत की ज्या माध्यमातून त्या पैशांचा वापर जो आहे तो वेगळ्या पद्धतीनं होऊ शकतो. आणि त्यामुळं एकतर ही दोन नावं खूप इंटरेस्टिंग आहेत की फ्युचर गेमिंग आणि मेघा इंजिनिअरिंग. मेघा इंजिनिअरिंगचं गेल्या काही दिवसामध्ये अचानकपणे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये नाव एवढं वाढलेलं होतं आणि त्याच कंपनीनं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्ट्रॅक्ट्स त्यांना मिळतात आणि तेच कंपनी जी आहे ती इलेक्ट्रल बॉन्डच्या या संपूर्ण यादीमध्ये आघाडीवरती आहे. या मेघा इंजिनिअरिंगचे काही TV9 सारख्या माध्यमांमध्ये सुद्धा काही हिस्सेदारी आहे आणि त्यामुळं असे कोण माध्यम मालक आहेत की जे सरकारला इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयांचं दान करतायत, हा नेमका संबंध काय आहे हे देखील इथं स्पष्ट होणं आवश्यक आहे. तेलंगणामधल्या एका प्रकल्पाचं उदाहरण आहे की त्या डॅमचं बांधकाम अशा पद्धतीनं झालं होतं की त्याच्यावरनं खूप वाद झाले, तिथं सुद्धा हीच कंपनी होती. जोजिलामध्ये हीच कंपनी होती. आपल्या महाराष्ट्रातल्या सुद्धा अनेक महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये याच कंपनीचं नाव जे आहे ते वारंवार येत असतं आणि त्यामुळं हा जो एक काही हितसंबंधाचा प्रकार आहे तो नीट लक्षात घेण्यासारखा आहे. त्यामुळे electoral bonds जरी नावाला आपल्याला पारदर्शक व्यवस्था वाटत असली तरी या व्यवस्थेच्या माध्यमातून कुठले कुठले असे मार्ग आहेत की ज्या माध्यमातून कंपन्यांच्या नाड्या आवळल्या जाऊ शकतात याची चार उदाहरणं मी तुम्हाला सांगितली. खरं तर मूळ कायद्यानुसार हे जे डोनर्स आहेत त्यांची नावं गुप्त राहणं हे अपेक्षित आहे, पण शेवटी हे व्यवहार होतात स्टेट बँकेच्या माध्यमातून, ज्या बँकेचं नियंत्रण थेट केंद्र सरकारकडे आहे आणि त्यामुळं बाकीच्या पक्षांना कोणाला कळत नाही की नेमकं कोण कोणाला देणगी देतंय, पण केंद्र सरकारला ज्यांच्या अखत्यारीमध्ये SBI आहे त्यांना मात्र ही माहिती जी आहे ती हवं असल्यास अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती सुद्धा उपलब्ध होऊ शकते आणि हाच याच्यातला सगळ्यात गंभीर मुद्दा आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे एन्फोर्समेंट डिपार्टमेंट ED ही एक्स्टॉर्शन डिपार्टमेंट झालेली आहे का? कारण अशा पद्धतीनं एकाच पक्षाच्या साठी ही यंत्रणा काम करते का आणि त्या माध्यमातून उद्योगपतींची सुद्धा पिळवणूक केली गेलेली आहे का, याचे सुद्धा काही संबंध या आकडेवारीमध्ये लपलेले आहेत. अर्थात पुन्हा एकदा लक्षात घ्या की ही सगळी आकडेवारी जी आहे याच्यामध्ये जोपर्यंत ते मॅचिंग होत नाही तोपर्यंत हात झटकणं हे सरकारला खूप सोपं आहे. कारण अजून सुद्धा आपण थेटपणे म्हणू शकत नाही की फ्युचर गेमिंगनं दिलेली सगळी रक्कम जी आहे ती केवळ भाजपलाच गेली असेल, त्यातली काही रक्कम कदाचित इतर पक्षांना सुद्धा गेलेली असू शकते. पण जोपर्यंत हे मॅचिंग नीट होत नाही, त्या तारखा आणि सोबतच कुठली रक्कम कुठल्या दात्याची कुठल्या पक्षानं घेतलेली आहे हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत त्याच्याबद्दलची सगळी माहिती जी आहे ती झटकणं किंवा हे सगळे आरोप केवळ ॲझम्पशन्सच आहेत असं म्हणणं हे केंद्र सरकारला सोपं आहे. आणि कालच्या यादीनंतर जे आरोप काँग्रेसनं केलेले आहेत त्याच्याबद्दल अशीच भूमिका अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि इतर नेत्यांची होऊ लागलेली आहे. आणि त्यामुळं हे सगळे केवळ अंदाज आहेत. शेवटी कुठल्या पक्षाचा कोण डोनर आहे हे जोपर्यंत एस्टॅब्लिश होत नाही तोपर्यंत त्याच्याबद्दलचे ठोस निष्कर्ष जे आहेत ते आपण काढू शकत नाही आणि ते काढण्यासाठी SBIनं सगळा डेटा जो आहे तो नीट दिला पाहिजे. खरं तर एक असं पण आहे की इलेक्ट्रॉल बॉन्ड्समध्ये नेमका घोळ कुठं झालेला आहे हे सामान्य लोकांच्या नीट लक्षात यायला पाहिजे. तुम्ही सुद्धा ही गोष्ट नीट समजून घेतली पाहिजे, कारण याच्या आधी सुद्धा म्हणजे राफेलच्या बाबतीत हाच मुद्दा झालेला होता की हा एक ठराविक एलिट वर्गाचा विषय झालेला होता. नेमका कुठं भ्रष्टाचार झालेला आहे हे लोकांना सामान्य लक्षात आलंच नव्हतं. आणि तशीच गोष्ट इलेक्टोरल बॉन्ड्सच्या बद्दल होताना दिसतीये का? कारण एकतर मेनस्ट्रीम मधली माध्यमं याची खूप चर्चा करत नाहीयेत. इलेक्ट्रॉल बॉन्ड्समध्ये कुठे नेमका गफला झालेला आहे हे जर नीट लक्षात घ्यायचं असेल सामान्यांनी तर त्यांच्यापर्यंत आधी हा सगळा प्रकार नीट पोहोचणं गरजेचं आहे आणि तो माध्यमांच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित होत नाहीयेत आणि त्यामुळे देखील हा सगळा घोटाळा केवळ इंटेलेक्च्युअल वर्गापुरताच मर्यादित राहतोय का याचा देखील विचार आपण केला पाहिजे. खरं तर सगळ्यात शेवटी ही पण गोष्ट सांगायला पाहिजे की आपल्या राजकीय व्यवस्थेमध्ये राजकीय पक्षांना पैसा तर लागणारच, पैशाचं सोंग आणता येत नाही. त्यामुळं एक देणगीसाठीची पारदर्शक व्यवस्था असायला पाहिजे का, तर ती जरूर असली पाहिजे. देणगी देणारे काही प्रत्येक वेळी बदनामच असले पाहिजेत, काहीतरी त्यांची संशयास्पद बॅकग्राऊंड असली पाहिजे असं पण नाहीये. पण तो कायदा आणताना त्याच्यामधल्या काही त्रुटी दूर करणं आवश्यक होतं. याच्यामध्ये शेल कंपन्यांना वाव नसायला हवा होता. त्याच्यानंतर एक थोडीशी पारदर्शकता जी हवी होती ती याच्यामध्ये दिसत नाही आणि त्यामुळंच सरकार आणि या कंपन्यांमधले हितसंबंध हे अशा भ्रष्ट मार्गावरती जाताना दिसत आहेत आणि म्हणून electoral bonds जे आहेत ते धोकादायक आहेत.
किंबहुना ते घटनाबाह्य आहेत असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. आशा आहे की इलेक्ट्रॉल बॉन्ड्सबद्दलचे जे काही बेसिक मुद्दे पहिल्या यादीतून दिसत आहेत ते तुमच्यापर्यंत आता नीट पोहोचले असतील. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये आवर्जून विचारा आणि हा व्हिडिओ पुन्हा एकदा विनंती की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा याच्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.